नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस. मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे हे राज्यभर दौरा करतायत. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे उपोषणं आणि आंदोलनं सुरू आहेत. त्याच पद्धतीनं अहमदनगरमध्ये देखील मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी तहसील समोर सकल मराठा समाजाच्या वतीनं एक डिसेंबरपासून साखळी उपोषण सुरू केलं गेलंय. तर तालुक्यातील विविध गावांमधून या उपोषणाला पाठिंबा दिला जातोय. तेरा डिसेंबरला आगडगाव येथील सकल मराठा समाज आणि इतर समाजाच्या वतीनं देखील पाठिंबा दर्शवत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं गेलंय. जोपर्यंत मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील. आगडगाव येथील सर्व समाजातील बांधवांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला असून सरकारनं तात्काळ कुणबीमधून मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन उभा केलेलं आहे त्या आलो- आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज आगडगाव मराठा बांधव व इतर समाज येथे आला होता. तरी इथे तहस नगर तहसील कार्यालय येथे सुरुवातीला हे अन्नत्याग उपोषण नऊ दिवस केलेले आहे इथं आणि आत्ता एक डिसेंबरपासून येथे साखळी उपोषण त्यांना पाठिंबा देण्यासाठी चालू आहे. तरी रोज एक गाव, नगर तालुक्यातील रोज एक गाव येथे आपला पाठिंबा जाहीर करत आहे व सहभाग नोंदवत आहे. आज बारावा दिवस आगड तेरावा दिवस आगडगाव येथील मराठा बांधव व इतर समाज येथे पाठिंबा देऊन येऊन गेलेला आहे, सहभाग नोंदवलेला आहे. तरी आमच्या आगडगावचे सरपंच वंजारी समाजाचे असूनही त्यांनी मराठा आरक्षणासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि सहभाग नोंदवलेला आहे. तरी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे.
दोन ते तीन महिन्यापासून पाटलांनी एक विडाच उचललेला आहे का मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवूनच देणार. त्यांच्या गावात झालेला लाठी हल्ला, त्याच्यानंतर जो माणसांचा प्रतिसाद साथ भेटत गेली, त्याच्यामधून हे आंदोलनं वाढत गेले.
जिल्हा पिंजून काढताना पाटलांनी स्वतःच्या कुटुंबाकडं, स्वतःकडं म्हणजे आजारी असताना सुद्धा त्यांनी विचार नाही केला, पण समाज भावना, समाजात जन्माला आलोय त्या समाजाचं काहीतरी देणं लागतंय ह्या भावनेने त्यांनी आज जो महाराष्ट्र पेटवलाय निस्वार्थीपणे, याच्यातून एक बोध घेण्यासारखा आहे का आपण जर निस्वार्थीपणे जर काम केलं पारदर्शी तर कोणताही का समाज असाना तो पाठीमागे उभा राहतो. आज त्यांना मराठा समाज नाही तर बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, आणखी काही समाज असेल, त्या समाज त्यांना असं म्हणतात का पाटील तुम्ही आमचं नेतृत्व करा, आम्हाला एस टीमध्ये कसं नेऊन घालता येईल याचा प्रयत्न तुम्ही करा. याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे, एक निस्वार्थी माणूस काम करतोय, एकटा माणूस पूर्ण जे आज स्वतःच्या स्वार्थासाठी ईडीची चौकशी कशी मागं जाईन आणि त्या संबंधाने कोणासाठी बोलायचं, कोणाचं उक्त घ्यायचं, हे मात्र उक्त घेतलेल्यांना मी हे समजून सांगतोय का दादा हो, तुम्ही शंभर जण जरी बोलले तर एकच वाघ तुम्हाला सगळ्यांना पुरून उरतोय आणि त्याला आम्ही सपोर्ट करणार. भला मराठा समाज नाही तर त्यांना आंबेडकर साहेबांनी पण, हे आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पण त्यांना पाठिंबा दिला. राधाकृष्ण विखे पण म्हणतायत का मंत्रीपद सोडा आणि मग बोला, तुम्हाला पद सुटानात आणि तुम्हाला बोलायचा मोह सुटाना. मी फक्त एवढंच म्हणजे अंतकरणातून सांगतो सर्व समाजांना, आज फक्त आणि फक्त नॉन क्रिमिनल क्रिमिनलची जी अट आहे ती आठ लाखाच्या वरचं उत्पन्न जर असेल तर तो माणूस ओबीसीत बसत नाही. मग सर्वसामान्य याच्यात बसणार आहेत. ज्यांना कुणबी भेटायचं पस्तीस वर्षापूर्वीच कुणबी घेतलेलं आहे त्या लोकांना त्याचा फरक पडाना. पण आज सर्वसामान्य तीनशे रुपये कामाला जाणारी जी बाई आहे शेतात, जी मजूर आहे, तिचा मुलगा हुशार असला तर त्याला शिक्षणासाठी हे कुणबी सर्टिफिकेट हे आरक्षण महत्त्वाचं आहे आणि आम्ही तेवढ्याकरता हा लढा लढतो. हा गरजवंत गरजवंतांचा लढा आहे, सर्वसामान्यांचा लढा आहे. हे प्रस्थापितांनी, प्रस्थापित ओबीसींनी बी समजून घ्यावं आणि ह्या लढ्यात विरोध न करता सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाच्या मुलांना या शिक्षणात न्याय कसा देता येईल हे आपण सगळ्यांनी जर पाहिलं तर आपला सामाजिक सलोखा चांगला राहील आणि आपलं वातावरण बंधुभावाचं कधी खराब होणार नाही. प्रस्थापित ओबीसींना खडा सवाल आहे का तुम्ही आधी शरद पवारांपासून तर अजित पवारांपासून, दानवेंपासून यांचे सगळ्यांचे ओबीसी काढून घ्या, नंतर आपण आरक्षणाचं बोलू. तुमचं.
आज मनोज जरांगे पाटील यांच्या साखळी उपोषणासाठी आमच्या गावाने आज पूर्ण दिवस दिला आहे आणि या गावातून आमचे सगळे बांधव एकत्र येऊन, सगळ्या समाजातील लोक एकत्र येऊन सगळ्यांनी सहकार्य करून पाठिंबा दिला आहे. तरी जे जातीय तेढ निर्माण करीत आहेत त्यांना विरोध करून आम्ही सर्व एकोप्याने आणि बंधुभावाने एकत्र येऊन पाठिंबा दिला आहे.
यावेळी आगडगावचे सरपंच परमेश्वर पालवे, उपसरपंच संदीप कराळे, सेवा सोसायटीचे चेअरमन नामदेव कराळे, सदस्य यशवंत कराळे, कुंडलिक कराळे, संभाजी कराळे, छगन कराळे, बाळासाहेब कराळे, रोहिदास कराळे, सुनील कराळे, रमेश कराळे, दीपक कराळे, सुरेश पालवे, प्रल्हाद खाडे, राम जरांगे, गोरख दळवी, अशोक ढम यांसह मराठा बांधव आणि इतर समाजातील बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.